नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. MH B.Ed CETची जी नोंदणी प्रक्रिया आहे आता कोणत्याही क्षणी सुरू होऊ शकते. CETचं नवीन पोर्टल सुरू झालेलं आहे. 2026-27 हा टॅब उपलब्ध झालेला आहे. आता विद्यार्थ्यांना CETच्या फॉर्मची प्रतीक्षा पाहण्याची गरज नाही आहे, कारण का CET सेलवरती प्रोफाईल निर्मिती सुरू झालेली आहे. तर तुम्हाला देखील MHT CETच्या पोर्टलवरती जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला प्रोफाईल निर्मिती करायची आहे. एकदा का तुम्ही प्रोफाईल निर्मिती केली तर तुम्हाला CETचा फॉर्म भरतेवेळी जास्त काही करावं लागणार नाही आहे. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये CET पोर्टलवरती प्रोफाईल निर्मिती कशी करायची तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे CET पोर्टलवरती प्रोफाईल निर्मिती करण्यासाठी तुमच्याकडे डिजिलॉकर ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल पाहिजे आणि याचबरोबर लक्षात घ्या की डिजिलॉकरवरती तुमचं registration नसेल तर तुम्हाला डिजिलॉकर मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून त्यावरती तुमच्या आधार नंबरशी registration करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची बाब, विद्यार्थ्यांनी अपार ID देखील काढून घ्यायचा आहे, कारण का अपार ID CET प्रोसेससाठी कंपल्सरी करण्यात आलेला आहे. तर लक्षात घ्या, अपार ID त्याचबरोबर डिजिलॉकर नोंदणी कशी करायची तर याचा माहितीपट व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे, तो देखील तुम्ही पाहून घ्या. तर अशा प्रकारे CET संदर्भात ह्या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत, त्या जर असतील तरच तुम्हाला CETचा फॉर्म भरता येणार आहे. चला तर वेळ न घालवता CET पोर्टलची जी प्रोफाईल निर्मिती आहे कशी करायची या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर CET पोर्टलवरती प्रोफाईल निर्मितीसाठी लक्षात घ्या, डिजिलॉकरमध्येच तुमचा सगळा डेटा मिळणार आहे. 10वी, 12वी आणि त्यानंतर ग्रॅज्युएशन ही माहिती देखील तुम्ही डिजिलॉकरद्वारे घेऊ शकता. तर CET profile निर्मितीसाठी फक्त तुम्हाला काही CET profile निर्मितीसाठी कोणत्याही प्रकारचं कागदपत्र अपलोड करावे लागणार नाही आहे, संपूर्ण डेटाच तुम्हाला फीड करायचा आहे. तर अशा प्रकारे वेळ न घालवता चला तर या नव्या व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वागत. CET portal अंतर्गत पाहू शकता की ॲडमिशन 2026-27 हा टॅब उपलब्ध झालेला आहे. सध्या पोर्टलवरती पाहू शकता की MPEd आणि MEd CET अंतर्गत नोंदणी सुरू झालेली आहे. शेड्यूलमध्ये पाहिलं असता याच्यामध्ये लक्षात घ्या, सुरुवातीला MPEd आणि MEd CET आहे आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या MH MCT लक्षात घ्या आणि त्याच्यानंतर B.Ed आणि जनरल ELCT आणि हा ऑप्शन आहे तो सुरू होणार आहे. म्हणजे साधारणतः कोणत्याही वेळी B.Ed general आणि ELCTचे registration सुरू होऊ शकतात. पोर्टलवरती सर्वात प्रथम CETचा फॉर्म भरण्यापूर्वी अशा प्रकारच्या पेजवरती येऊन तुम्हाला प्रोफाईल निर्मिती करायची असते. तर लक्षात घ्या, प्रोफाईल निर्मिती करतेवेळी अपार ID card असेल, डिजिलॉकर असेल ते तुम्हाला इन्स्टॉल करावे लागतात. तर या संदर्भात प्रॉपर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी लक्षात घ्या, सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलवरती आल्यानंतर येथे लक्षात घ्या की तुम्हाला CETचं पाहू शकता की ॲडमिशन पोर्टल आहे AY 2026-27 यावरती क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर सर्वात प्रथम पोर्टलवरती ऑनलाईन फॉर्म सुरू होण्यापूर्वी जी प्रोफाईल तयार करावी लागते या संदर्भात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. ज्यावेळी फॉर्म सुरू होतील त्यावेळी परिपूर्ण माहिती व्हिडिओ संपूर्ण दिला जाणार आहे. तर अशा प्रकारचं हे पेज तुम्हाला पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या, CETच्या रजिस्ट्रेशनच्या पूर्वी तुम्हाला डिजिलॉकर आणि अपार ID card काढून ठेवणं गरजेचं आहे. ऑनलाईन फॉर्ममध्ये देखील तुम्ही काढू शकता, पण तत्पूर्वी तुम्हाला अगोदरच याची तयारी करून ठेवायची आहे. याचा माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे CETच्या या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला नव्यानेच नोंदणी करायची असल्यामुळे तुमच्याकडे युजर ID आणि पासवर्ड नाही आहे, त्यामुळे येथे लक्षात घ्या, रजिस्टर न्यू युजर आहात तुम्ही, तर यासाठी रजिस्टर या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. B.Ed CET अंतर्गत नोंदणीसाठी सर्वप्रथम तुम्हाला registration करावं लागणार आहे. त्यामुळे रजिस्टर या टॅबवरती क्लिक करण्यापूर्वी तुमच्याकडे ईमेल ID आणि तुमचा मोबाईल तुमच्यासमोर असणे गरजेचं आहे. याच्यामध्ये तुमचा ईमेल टाकायचा आहे, पासवर्ड येथे तयार करायचा आहे. पासवर्ड 8 कॅरेक्टरचा तुम्ही तयार करू शकता. याच्यामध्ये एक कॅपिटल लेटर, एक स्मॉल लेटर आणि स्पेशल कॅरेक्टर यांचा वापर करू शकता. तोच पासवर्ड तुम्हाला कन्फर्म पासवर्ड यामध्ये टाकायचा आहे. तुमचं संपूर्ण नाव टाईप करायचं आहे, जसं आधार कार्डवरती आहे तसं. डेट ऑफ बर्थ तुम्हाला येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडून रजिस्टर या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर लक्षात घ्या, ईमेल व्हेरिफिकेशन टॅब तुमच्यासमोर ओपन होईल. तुमच्या ईमेल IDवरती लक्षात घ्या सदरचं व्हेरिफिकेशन कोड पाठवलं जाणार आहे आणि त्याच्या ठिकाणी क्लिक here या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक here या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या ईमेल IDवरती तुम्हाला ईमेल आल्याचा पाहायला मिळेल. ईमेलमध्ये कशा प्रकारचा इंटरफेस पाहायला मिळेल तो देखील आपण पाहणार आहोत. अशा प्रकारे जीमेल पाहू शकता, MHT CET verify email आल्याचं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला खाली ईमेल ID open करायचा आहे. याच्यामध्ये पाहू शकता की CETचं ईमेल व्हेरिफिकेशन आहे आणि येथे व्हेरीफाय ईमेल या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ईमेल या टॅबवरती क्लिक केल्यानंतर लक्षात घ्या, महत्त्वाच्या नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. येथे पाहू शकता की to continue with the MHT CET application Aadhaar and APAAR ID authentication लक्षात घ्या महत्त्वाचं आहे. यामध्ये दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या डिजिलॉकरमध्ये अपार ID card आणि आधार कार्ड डॉक्युमेंट लक्षात घ्या अवेलेबल आहेत का आणि तशी ॲक्सेस देखील तुम्हाला द्यायची आहे. आणि त्याचबरोबर DigiLocker complete the authentication on your Aadhaar APAAR detail. तर लक्षात घ्या, डिजिलॉकर ॲक्सेस CET पोर्टलला द्यायचा आहे, त्यामुळे येथे प्रोसीड टू डिजिलॉकर या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर लक्षात घ्या, डिजिलॉकरवरती तुम्हाला अगोदरच ॲप जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करून मोबाईलवरती ठेवायचं आहे, ॲक्सेस द्यायचा आहे आणि डिजिलॉकरचा डेटा येथे घेतला जाणार आहे. सर्वप्रथम साइन अप या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्या तुमचा आधार नंबर टाईप करायचा आहे आणि त्याच्यानंतर नेक्स्ट या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो संलग्न मोबाईल आहे या ठिकाणी तो सबमिट या पेजवर क्लिक केल्यानंतर लक्षात घ्या तुमची ऑलरेडी नोंदणी डिजिलॉकर यामध्ये आहे आणि सिक्युरिटी पिन आहे जो आपण यापूर्वीच तयार केलेला आहे डिजिलॉकरमध्ये, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. डिजिलॉकर ॲप तुम्ही अगोदर इन्स्टॉल केला असेल तर तो हा तुम्हाला पिन टाकण्यासाठीचा इथे ऑप्शन येणार आहे. जर पिन टाकला नसेल तर फॉरगॉट माय पिन या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. दिवस, तुमची जी बर्थ डेट आहे ती तुम्हाला टाकायची आहे आणि तुमचा महिना इथे टाकायचा आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब आहे वर्ष, तुमची जन्मतारखेचं वर्ष टाकायचं आहे आणि याच्यानंतर तुम्हाला खाली कन्फर्म या टॅबवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा लक्षात घ्या, येथे तुम्हाला सिक्युरिटी पिन आहे तो सेट करण्यासाठीचा ऑप्शन पाहायला मिळेल आणि त्याच्यानंतर डन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आणि लक्षात घ्या, ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी तुमचा डिजिलॉकर ॲक्सेस ओपन करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रोव्हाइड जी कन्सर्न इयर आहे तर व्हेरिफिकेशन आहे या ठिकाणी सगळे डॉक्युमेंट पाहायला मिळते. तुम्हाला CET सेलतर्फे कोणकोणते माहिती द्यायची आहे ते तुम्हाला पाहता येणार आहे. तर तुम्ही अपार ID card काढला असेल तर अपार IDच्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. आधार नंबर देखील लागणार आहे, या ठिकाणी देखील क्लिक करायचं आहे. तुमची 10वीची सर्टिफिकेट जर असेल, B.Ed CET असेल किंवा M.Ed CET असेल तर यासाठी लागणार आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर 12th certificate आहे ते देखील तुम्ही क्लिक करू शकता. तर लक्षात घ्या, इतर देखील डॉक्युमेंट असतील, याचबरोबर पॅन कार्ड वगैरे तुम्ही घेऊ शकता. जर घ्यायचं नसेल तर सगळे डॉक्युमेंट तुम्हाला स्किप करायचे आहेत. यातील सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे अपार ID card आणि आधार कार्ड. तर हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला सिलेक्ट करून खाली ड्रॉप डाऊन आहे तर याच्यामध्ये प्रोफाईल इन्फॉर्मेशन देखील आहे, डिजिलॉकर ड्राईव्ह देखील आहे, तो देखील तुम्ही घेऊ शकता. आणि लक्षात घ्या, संपूर्ण ऑप्शन निवडून झाल्यानंतर अलाव या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमची संपूर्ण डिजिलॉकरची माहिती CET सेलच्या ऑनलाईन फॉर्ममध्ये कन्वर्ट केली जाणार आहे. त्यासाठी थोडा वेळ प्रतीक्षा करायची आहे. लक्षात घ्या, डॉक्युमेंट शेअर सक्सेसफुलीची पॉपअप विंडो तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा CETच्या पोर्टलवरती याल. तुमची संपूर्ण माहिती आता तुम्ही जो ग्रँट ॲक्सेस दिलेला आहे तो तुम्हाला इथे पाहता येणार आहे. लक्षात घ्या, तुमचा आधार नंबर आल्याच, आधारवरती जसं नाव आहे तसं इथे नाव आल्याचं पाहायला मिळेल. जन्मतारीख आधारनुसार पाहायला मिळेल. अपार ID card देखील आलेला आहे. Click here view Aadhaar card copy जर तुम्हाला पाहायची असेल तर ती देखील तुम्हाला इथे डायरेक्ट पाहता येणार आहे. त्यानंतर क्लोज या टॅबवरती क्लिक करायचं आहे. अपार ID कसा काढायचा तर याचा व्हिडिओ देखील यापूर्वी आपल्या चॅनलवरती देण्यात आलेला आहे, तो देखील पाहायचा आहे. आणि त्याच्यानंतर एंटर अपार ID देखील पुन्हा इथे अपार ID क्रमांक एंटर करायचा आहे, मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या, विद्यार्थ्याचं 10वी आणि 12वीच्या सर्टिफिकेटवरती जसं नाव आहे तसं नाव टाईप करायचं आहे, वडिलांचं नाव टाईप करायचं आहे, आईचं नाव पुन्हा टाईप करायचं आहे. जेंडर या टॅबवरती क्लिक करून जेंडर निवडायचं आहे. जेंडर निवडून झाल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून लक्षात घ्या, रिलिजन या टॅबवरती क्लिक करून तुमचा धर्म निवडायचा आहे. आणि त्याच्यानंतर धर्म निवडून झाल्यानंतर रिजन या ठिकाणी तुम्हाला रुरल अर्बन याच्यामध्ये लक्षात घ्या, रिजनमध्ये तुम्ही ग्रामीण भागात असाल तर रुरल येईल, शहरी भागामध्ये असाल तर अर्बन हा क्षेत्र तुम्हाला निवडायचा आहे. मदर टंग यामध्ये तुम्हाला तुमची मातृभाषा निवडायची आहे, जी काय असेल ते येणाऱ्या लँग्वेजमधून मराठी ही भाषा तुम्ही निवडू शकता. त्यानंतर लक्षात घ्या, तुमचं पालकांचं किती उत्पन्न आहे ॲन्युअल ते तुम्हाला निवडायचं आहे, येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायचं आहे. त्याच्यानंतर मॅरिटल स्टेटस याच्यामध्ये मॅरिड अनमॅरिड हा ऑप्शन घेऊ शकता. परमनंट ॲड्रेस याच्यामध्ये address line 1, address line 2, address line 3 अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला टाईप करायची आहे. स्टेट या ऑप्शनवरती क्लिक करून आपलं महाराष्ट्र राज्य सगळ्यांनी निवडायचं आहे आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट या टॅबवरती क्लिक करून डिस्ट्रिक्ट ऑप्शन जो आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर तालुका पाहायला मिळेल, तालुका देखील निवडायचा आहे. त्यानंतर तालुका निवडून झाल्यानंतर येणाऱ्या यादीमधून तुम्हाला विलेज निवडायचं आहे. विलेज निवडून झाल्यानंतर येथे तुमच्या एरियाचा pin code number, STD code, alternate phone number देऊ शकता आणि त्याच्यानंतर दोन्ही ठिकाणी सेम ॲड्रेस असेल तर सेम ॲज परमनंट ॲड्रेस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन करून लक्षात घ्या अदर डिटेल आहे, तर लक्षात घ्या तुम्ही महाराष्ट्राचे अधिवासी आहात का रहिवासी आहात का, येथे देखील तुम्हाला येस म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर मायनॉरिटी स्टेटसमध्ये लक्षात घ्या, मायनॉरिटीमधून तुम्ही येत असाल तर येस म्हणा, नसेल तर नो या टॅबवरती क्लिक करायचं आहे. डिटेल जर तुम्ही येस केला तर लिंग्विस्टिक मायनॉरिटी आहे तर याच्यामध्ये ही ज्या भाषा आहेत त्या तुम्हाला क्लिक करायच्या आहेत, नसेल तर नो या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दिव्यांग आहात का असेल तर येस म्हणाल तर त्याचा दिव्यांगत्वाचा प्रकार, त्यानंतर लक्षात घ्या सब जो ऑप्शन आहे असे सगळे ऑप्शन तुम्हाला भरावे लागतील. दिव्यांग जर विद्यार्थी नसाल तर तुम्हाला इथे नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर UDID क्रमांक असेल, संपूर्ण माहिती तुम्हाला पर्सेंटेज असेल दिव्यांगत्वाचं सगळी माहिती टाकायची आहे, अन्यथा नो या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या याच्यामध्ये तुम्हाला दहावीचं जे पासिंग इयर आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर SSCमध्ये किती पर्सेंटेज होते ते तुम्हाला टाकायचे आहेत आणि इक्विव्हॅलंट जे बोर्ड आहे ते तुमचं कुठलं होतं, महाराष्ट्र म्हणजे दहावीमध्ये कुठलं बोर्ड होतं ते तुम्हाला Maharashtra state board of secondary and higher secondary education Pune असेल तर ऑप्शन घ्यायचा आहे, नसेल तर इतर बोर्ड तुम्ही CBSE ICI असेल तर इतर बोर्ड निवडू शकता. तर याचबरोबर पाहू शकता की SSC school state आहे तर म्हणजे राज्य आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. या ठिकाणी तुम्ही राज्य महाराष्ट्र निवडू शकता. आणि अशा प्रकारे आर you appearing लक्षात घ्या यावर्षी 12वीमध्ये आहात का, असेल तर येस, नसेल तर नो या टॅबवरती क्लिक करायचं आहे. 12वीची संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला टाकायची आहे. 12वी कधी उत्तीर्ण झालात लक्षात घ्या, लक्षात घ्या इथे पाहू शकता की 12वी पासिंग वर्ष निवडायचं आहे. त्यानंतर कोणत्यामधून तुम्ही इक्विव्हॅलंट बोर्ड आहे 12वीचं कुठलं आहे ते निवडायचं आहे. याच्यामध्ये देखील महाराष्ट्र स्टेट बोर्ड पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर मार्क टाईपमध्ये तुम्ही पर्सेंटेज, CGPA percentage असतात 12वीला, एकूण किती गुणांची परीक्षा होती आउट ऑफ आणि किती गुण मिळाले संपूर्ण माहिती टाईप करून खाली अंडरटेकिंग बॉक्स आहे त्यावरती क्लिक करून सेव्ह चेंजेस या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डेटा अपडेट सक्सेसफुली पाहायला मिळणार आहे. CETच्या पोर्टलवरती तुमचं registration प्रॉपर झालेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही नाव पाहू शकता. प्रोफाईलमध्ये जर काय बदल करायचा असेल तर तुम्ही येथे येऊन एडिट करून पुन्हा सेव्ह चेंजेस या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकता. ईमेल ID असेल, मोबाईल नंबर असेल, याच्यामध्ये बदल करता येत नाही आहे, त्यामुळे प्रॉपर माहिती भरूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. याच्यानंतर पाहू शकता की सेंट्रलायझेशन प्रोसेस आहे, संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये CET registration हा टॅब महत्त्वाचा आहे. तर सध्या तरी पाहू शकता की हायर एज्युकेशन लक्षात घ्या, MH MEd त्याचबरोबर MPEd CET सुरू झालेली आहे. तर लक्षात घ्या अजून registration सुरू झाले नाही आहे. registration सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर registration सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. MHT CET अंतर्गत सर्व CET संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.